आषाढ महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच महाकवी कालीदास यांचा जन्मदिवस. या निमित्ताने सांगोला तालुक्यातील चोपडी येथील कवी आणि एस बी एनचे रिपोर्टर यांची पावसावरची कविता ऐकूया त्यांच्याच आवाजात.
पाऊस आसवांचा अंगणात सांडलेला, ढाळून आसवेही शब्दात मांडलेला. पाऊस जगण्यातला वळणावर भेटलेला, पाऊस जगण्यातला वळणावर भेटलेला, पाऊस अंतरीचा अंतरीच पेटलेला, पाऊस डोळ्यातला ओठात हसलेला, पाऊस डोळ्यातला ओठात हसलेला, पाऊस पापणीचा नजरेत फसलेला, पाऊस ओढती हळुवार स्पंदनाची, पाऊस ओढती हळुवार स्पंदनाची, पाऊस आठवण उंबरठ्याच्या बंधनाची, पाऊस हाकही जीवजीवात गुंतण्याची, पाऊस भीतीही पायात काटा रुतण्याची, पाऊस उत्कट जगण्याचा, पाऊस मरण्याचा.